नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे, आबांनी जाहिरात पाहिलेली असते चांदेकर ज्वेलर्सची. त्याच्यावरती अद्वैत आणि कलाचे इतके सुंदर फोटोग्राफ्स पाहून आबांना खूप कौतुक वाटतं. ते सगळ्यांना हाका मारतात आणि सगळ्यांना दाखवू लागतात. आज माझा एकदम अभिमानाने ऊर दाटून आला आहे असे सांगू लागतात. आणि तितक्यात आबांना एक फोन येतो. ते फोनवर बोलणं ऐकल्यानंतर आबा खूप चिडतात आणि तडक बाहेर निघून जातात. बाहेर रस्त्यावरती जाऊन ते पाहतात तर काय, समोर दोन पोस्टर असतात. एकावरती कला अद्वैत आणि दुसऱ्यावरती नैना. आता नैनाचा तो बोल्ड फोटोशूट पाहून सगळ्यांचा पायाची आग मस्तकात गेलेली असते. नैना मात्र खूप खुश असते की तिचाही आजच फोटो बाहेर जाहिरात लागली आहे आणि ते पाहून तिला आनंदही वाटत असतो. पण घरचे सगळेजण आश्चर्यचकित असतात की हे सगळं नैनाने काय करून ठेवलेलं आहे. आता पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, पत्रकार आबांशी टोचून टोचून बोलायला येतात. तुमच्या घरातल्या सुनेंनी काय आदर्श ठेवला? एकीने तर संस्कारांचा झरा व्हायला आहे आणि दुसरीने तोकडे ताकडे कपडे घालून तुमच्या इज्जतीला चव्हाट्यावर मांडला आहे. आता आमच्यासारख्यांनी आदर्श घ्यायचा तर घ्यायचा काय, असा पत्रकारांनी सवाल केल्यानंतर त्यांचं तोंड बंद करण्यासाठी कला बोलू लागते. हे बघा, प्रत्येकाला ह्या घरामध्ये स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य तर हवंच ना. आणि आमचे कोणाचेही विचार असे बुरसटलेले नाही. एकीकडे जर आम्ही तुम्हाला परंपरेचा झरा दाखवत आहे तर दुसरीकडे मॉडर्न लुकही आहे. मॉडर्नपणा प्रत्येकाला आवडतो. प्रत्येकजण दाखवत जरी नसला तरी प्रत्येकाला हवा हवा असं वाटतो. त्यात काय चुकलं आमचं चांदेकरांचं, असं सगळ्यांसमोर बोलून त्यावेळी ती वेळ धकवून कलाने नेली. आणि आता सगळ्यांसमोर सगळ्या पत्रकारांची बोलती कलाने बंद केली असल्यामुळे आद्विकलाही जरा धीर येतो. आबांना तिचा अभिमान वाटतो आणि आबाही तिच्या होला हो पत्रकारांसमोर बोलतात. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.